नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
ग्रामपंचायतीच्या उपसरपंचाची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही सर्वजण इथे जमलो आहे. आत्ताच सकाळी आमच्या गावात एक दुर्घटना घडलेली आहे. आमच्या गावचे पोलीस पाटील कैलासवासी पंढरीनाथ कृष्णाजी झेंडे व ज्ञानेश्वर यांचे नातू व ज्ञानेश्वर यांचे चिरंजीव व्हाईस कॅप्टन एअरफोर्समधले विजयकुमार ज्ञानेश्वर झेंडे यांचं काल रात्री दुःखद निधन झाले. प्रथमतः मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली ग्रामस्थांच्या वतीने वाहतो. दुसरे, आमचे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सुतार भाऊसाहेब यांचे वडील कैलासवासी रामचंद्र भिवा सु भीमान्ना सुतार यांचं पंधरा दिवसापूर्वी आकस्मिक निधन झालं आणि आम्ही ते पंढरपूरच्या तिकडं कर्नाटक बॉर्डर असल्यामुळे आम्ही जाऊ शकलो नाही, पण आमचे काही ग्रामपंचायत सदस्य तिथे गेले होते. तरी पण आम्ही ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्याही वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
उपसरपंच निवडणूक देण्यात आले असता आपल्याकडे एकाच अर्ज प्राप्त झालेले आहे, सुमन रमेश टिळेकर. त्यामुळे ते बिनविरोध उपसरपंच ग्रामपंचायत दिवेची निवड झाले.
गेल्या चार वर्षापूर्वी ग्रामपंचायतीची इलेक्शन झाली होती आणि त्याच्यामध्ये संपूर्ण पॅनल ग्रामपंचायतीचं निवडून आलं होतं आणि त्यावेळेस असं ठरलं होतं की प्रत्येकाला एक एक वर्ष पदावर बसवायचं आणि काम करायची संधी द्यायची. त्यावेळेला सर्वप्रथम सरपंच म्हणून अमित भाऊसाहेब झेंडे यांची निवड झाली होती. आमच्या जगदाळे त्यांची उपसरपंच म्हणून नेमणूक झाली होती. त्याच्यानंतर आम्ही माझ्या अंदाजाने लडकतताईंना श्रद्धा पोमन यांना उपसरपंच केलं. त्याच्यानंतर आमचे सहकारी गावचे ज्येष्ठ गुलाब तात्या झेंडे यांना आम्ही सरपंच केलं आणि त्याकाळी लडकतताई उपसरपंच झाल्या. नंतर आढाळगेताई उपसरपंच झाल्या. त्याच्यानंतर आमच्या ज्यांनी ह्या ग्रामपंचायतीमध्ये शिपाई म्हणून काम केलं होतं आणि काही लोकांनी त्याला हिनवलं होतं की तू कधी बसशील का, तर त्यांनी जिद्दीने लोकांची कामं केल्यामुळे लोकांनी त्याला ग्रामपंचायतीमध्ये निवडून दिलं आणि पुढं ह्या सगळ्या बॉडीने त्याला सरपंच केलं. त्यांचे सरपंच आत्ताचे योगेशजी काळे तिथं स्थाप आज आज सरपंच आहेत. त्याच्यानंतर लडकतताई झाल्या. आता टिळेकरताई, सुमन टिळेकरताईंना उपसरपंच दिले. त्याच्यानंतर आता आमच्या दुसऱ्या टिळेकरताईंनाही आम्ही पुढील काही दिवसामध्ये करणार आहे.
रुपेश पण सरपंच होणार आहे, झेंडेताई पण सरपंच होणार आहे. दिलेल्या शब्दाप्रमाणे या बॉडीने काम केलेलं आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे. शब्द फार महत्त्वाचा असतो आणि या सर्व बॉडीनी अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेल्या शब्दाप्रमाणे प्रत्येकाला संधी दिली. याच्यात जातीपातीचं कुठलंही राजकारण न करता, गरीब श्रीमंत काही बघता सर्वांनी हे केलेलं आहे. या बॉडीने अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्या चार वर्षामध्ये कामं केलेली आहेत. मग ती रस्त्याची असतील, मूलभूत सुविधा असेल, सार्वजनिक स्वच्छता असेल, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था असतील, शिक्ष शैक्षणिक असतील, अशा सर्व अनेक सामाजिक उपक्रम केले. महत्त्वाचं म्हणजे जे आपल्या अनेक दिवसाची प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना होती ती थांबली होती. जवळ एकोणीस कोटीची प्रादेशिक नळ पाणी पुरवठा जवळजवळ नव्वद टक्के काम पूर्ण झाले, काही दिवसातच पूर्णत्वाला येईल. कारण का संपूर्ण तालुक्यामध्ये अशी दुष्काळी परिस्थिती आहे. आजही आपण जिथं जॅकवेल घेतलाय त्या गोरडी धरणात पाणी आलेलं नाहीये आणि गराडे धरणातही पाणी आलं नाही, मुळे आपण ती नळ पाणी पुरवठा योजना चालू करू शकत नाहीये. अतिशय चांगल्या आहे. सुतार भाऊसाहेबांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे, त्यांचं नाव घेतल्याशिवाय काय होणार नाही. यांच्या आधी आमचे कारभारी भाऊसाहेब होते, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांनी या ग्रामपंचायतीकरता खूप काही केलेलं आहे. सर्वांचा आमचे सर्व कर्मचारी वर्ग आहे, चांगल्या पद्धतीने स्वच्छता ठेवली, स्वच्छता करता कचरा गाडी घेतलेली आहे, अनेक गोष्टी ब्लॉकचे कामं केली आहेत, रस्त्याची कामं केलेली आहेत, विविध सगळ्या वाड्यांना न्याय द्यायची कामं केलेली आहेत, शोषखड्डे जे काही सुविधा येतात ते केले. अनेक उपक्रम शासनाचे या गावामध्ये राबवले गेलेले आहेत. अशा पद्धतीने अनेक कामं केली. मी संख्या किती आणि किती कोटीची याला महत्त्व देणार नाही, पण अतिशय प्रामाणिकपणे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही कामं झालेली आहेत. आता आपला चौपदरीकरणाचं एक काम अतिशय जोरात चालू आहे. त्याच्याही क्वालिटीच्या बाबतीत मी तुम्हाला परत एकदा सर्वांना सांगतो, रस्ता एकदा होऊन जाईल, परत वीस वर्ष हा रस्ता होणार नाही. त्यामुळे त्याची क्वालिटी, त्याचं काम योग्य होतंय का नाही, या सगळ्या गोष्टी बघायची जबाबदारी तुम्ही ग्रामपंचायतीची आहे. ग्रामपंचायतीने या सगळ्या गोष्टी बघितल्या, कारण का ती सरकारी मालमत्ता आहे आणि आपणच इथं देखरेख केली पाहिजे. चुकांवर पांघरून घालून जमणार नाही. ज्या चुका होतात त्या आपण शासनाच्या आणि निदर्शनास आणल्या पाहिजे, त्या तुम्ही आणाव्यात आणि एक चांगलं स्वच्छ प्रशासन आतापर्यंत चार वर्ष काम केले त्याच पद्धतीने पुढं करा, समाजातल्या सर्व लोकांना करा. आज दुष्काळ असल्यामुळे अनेक मुलांच्या शैक्षणिक वर्ष वाया जाण्याची संभावना आहे. फिया भरायच्या आहेत, पुस्तकं नाही, ह्याच्याही करता तुम्ही सर्वांनी मदती करा. तुम मी म्हणणार नाही ग्रामपंचायतीच्या फंडात नाही करा, पण आपल्या वैयक्तिक मदती करा आणि हेच करा, एवढंच बोलतो. आणि परत एकदा ताईंना उपसरपंचपदी बसल्याबद्दल शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.